नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde आणि आज गोकुळाष्टमी आहे आणि आज आमच्या घरी गोकुळाष्टमीचा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि तर आपण आता घरी जाऊया आणि तुम्हाला दाखवतो आमच्या घरी कशा प्रकारे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम साजरा केला जातो. तर चला मंडळी, बघूया आपण. तर मंडळी बघू शकता तुम्ही कशी सजावट केलेली आहे आणि सर्व आता तयारी झालेली आहे. आणि हा आता श्रीकृष्णाचा पाळणा पण सजवलेला आहे. तर आता थोड्या वेळाने कार्यक्रमाला सुरुवात होईल. आणि हे आमचं घर असं सजवून ठेवलं आहे मी आणि सुंदर अशी रांगोळी काढली आहे माझ्या बायकोने. तर आता थोड्या वेळात भजनाचा कार्यक्रम चालू होईल.
तर आता भजन वगैरे झालेलं आहे आणि आता पप्पा पूजा करतायत. तर सर्वजण पूजा करतील आणि आरतीला सुरुवात होईल.
आता सर्व कार्यक्रम आटोपला आणि आता सगळ्यांसाठी तांदूळ तर मंडळी, कसा वाटला कार्यक्रम आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी वाटली व्हिडिओ. तर भेटूया पुन्हा.